जय शिवराय. मी SandipNaikBaBa twenty four by seven, त्याचबरोबर तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा मी आमदार. आता नाईक बाबा, आम्ही तुला मतदान दिलंय, आमच्या सोसायटीच्या समस्या काय आहेत त्या बघ म्हणून. तर मला वेळ नव्हता, अक्षरशः चार दिवसापासून मागे लागले होते. मग त्यांनी पत्र पाठवलं मला व्हॉट्सअपवरती, मग मी ह्या ठिकाणी आलोय. आता मी कुठं आलोय हे हेच सांगतील. कुठं आलोय मी sir?
Vinayak Ashish cooperative society, अशी Titwala, Manda पूर्व.
Vinayak Ashish, मांडा पूर्व.
हम्म.
तुमच्या सोसायटीतून मतदान भेटलं. तुम्ही, मी वारंवार बोलत असतो, मला रोखून टोकून बोला, कारण का तुमचा मी नोकर आहे.
हम्म.
तीनशे चौऱ्याऐंशी मतदान भेटलंय म्हणजे मी तीनशे चौऱ्याऐंशी लोकांचा आमदार आहे.
आमदार आहे.
हां, हे बघा, हे सगळे ओळखीचे सोसायटीचे लोक आहेत आणि वयस्कर आहेत. <laughs> हा एक फक्त तरुण आहे. नाव काय बाबू तुझं?
Kedarnath Khambete.
Kedarnath Khambete.
Khambete.
Very good, very good. तरुण म्हणजे भेटत नाही कमिटीमध्ये, माहिती काय, दिसत नाहीये. यांचं काय झालं माहिती आहे काय, मी आता बघितलं समस्या यांची, तर कचऱ्याची गाडी येते, ती बाहेरचा कचरा उचलते पण रोड इथला कचरा उचलत नाही, अर्धा कचरा खाली टाकून जातात. आणि त्याचमध्ये त्यांचा मोठा प्रॉब्लेम असा आहे का त्यांच्या फुटपाथवरती हे लावलेले आहेत, ठेलेवाले असतात, मग पार्किंगला बाईक लावलेली असते रोडला वगैरे, तर त्यांना त्यांच्याकडे जरी पाहुणे जरी आले ना तरी त्या त्यांना लाजा वाटतात. ते हिंदीमध्ये बोलतील का मेहमान आपके पास आते तो बुरा लगता है, बहुत तकलीफ होती है ना पार्किंग की वजह से.
बहुत तकलीफ होती है भाई, हाँ बिल्कुल तकलीफ होती है। पार्किंग की वजह से होता है, कचरा नहीं आ टाइम से जाता है, पानी नहीं आ रहा है टाइम से, आजकल लाइट कटिंग बहुत है, मच्छर आते हैं, उसकी कभी दवा नहीं मारते, ये हमारे लिए समस्या है.
हम्म हाँ, लाईट कटिंग होते, दवा नाही मारते. तर फवारणी, मच्छरची फवारणी वगैरे मारला नाही.
मग फवारा कधी मारला नाही तू?
इथे किती लोक राहतात?
नियर अबाउट चारशे.
चारशे ना?
हो.
चारशे. बर, तुम्ही हे हे जे आहेत ना, योगेश काय, योगेश सरनेम जोशी, माझे सगळे वॉच हे रिपेअर करतात.
योगेश योगेश जोशी.
आज मला कळालं की हे इथे राहतात ते म्हणून. <laughs> बोला सर.
काय नाही, सोसायटीची मेन जी समस्या ड्रेनेज सिस्टम, त्याच्यानंतर सोसायटीच्या गेटच्या समोर कोणीही येतं केव्हाही गाडी पार्क करून जातं.
हम्म हम्म हम्म
उद्या जर इमर्जन्सी काही असेल तर गाडी बाहेर किंवा बाहेरून आत ॲम्ब्युलन्स वगैरे जरी आत यायची तर ती पॉसिबल होत नाही.
हम्म हम्म पॉसिबल होत नाही.
कोणी येतं आणि गाडी पार्क करून जातं, तो एक प्रॉब्लेम.
हम्म हम्म
रस्त्यावर पण आहे बऱ्यापैकी, फेरीवाले आहेतच फुटपाथवर.
हम्म
आणि बाकी कचरा संकलन, पाण्याची समस्या, पिण्याची पाण्याची समस्या, हा तो प्रकार आहेच.
पिण्याच्या पाण्याची समस्या वगैरे, पाणी टायमावरती वगैरे येत नाही. तुमचं वय किती काका?
सेव्हन्टी.
सेवन्टी. आता तुम्ही दहा वाजलेत, मा मी तुमची पहिली माफी मागतो, मला खूप वेळ झाला, मी ठाण्याहून येता येता करता वगैरे, पण मी आलो. मला सांगितलं होतं नऊ, पण मी आलो साडेनऊ वाजता. त्याबद्दल मी माऊली आई तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, आहे की नाही? तर मी उशीर पण झालाय आणि बाबांनो, तुम्ही के डी एम सी अधिकारी, घनकचरा विभाग, प- पाणी विभाग आपण जे आता पाहत आहे लाईव्हमध्ये, तर जरा इथे व्हिजिट करा. आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासन, R T O R T one यांच्या पदरी पडलेलं जे परेशानी आहे ट्रॅफिकची, तर ती दूर करा. चोरीच्या बाईक तिथं लावल्यात का त्या चेक करा. तिथं पार्किंगला सुविधा नाही आहे. यांच्या घरामध्ये यायचं कसं हे यांना परेशान आहे. आणि जुनी बिल्डिंग आहे नाही, पस्तीस वर्ष झाले.
हो हो, पाच पस्तीस वर्ष झाले. हो
पस्तीस वर्ष झाले म्हणजे तुम्ही त्यावेळेस मला वाटतं पस्तीस वर्षाचे असाल तेव्हा रूम घेतलेत.
हो हो
आता तुम्ही साठ पासष्ट वगैरे झालेले आहेत वगैरे. तर ह्या वयामध्ये ह्या जनतेला ह्या ठिकाणी नाहक त्रास होत आहे. तर मी आर टी ओला पण एक पत्र लिहितो, के डी एम सीला पत्र व्यवहारची गरज नाही, एवढं हे लाईव्ह बस झालं, लाईव्हमध्येच ते दखल घेतील. तर उद्या तुम्हाला मी फवारणीसाठी मच्छर फवारणी ती मागून घेतो, ठीक आहे ना? मच्छर फवारणी करू, कारण मलाच खूप मच्छर चावले आता.
हो हो हो
आणि पाण्याच्या संदर्भात तिथं सर्व पाणी पाण्यासाठी येतील, तर तुमच्याकडं पाण्याची लाईन जर कमी पडत असेल, तुमच्या पाण्याची मीटर आहेत तुमच्याकडे ना,
हो, आहेत आहेत.
पाण्याची लाईन आहे भरपूर व्यवस्थित आहे, पण दाब नाही, दाब नाही.
व्यवस्थित आहे ना? दाब नाही, प्रेशर नाही वगैरे, ठीक आहे, चालते, चला, प्रेशर नाही. तो एक बघू, कचऱ्याच्या समस्या पण करून टाकू आपण. तर त्याचबरोबर टिटवाळा शहर कमिटी व्यस्त असल्यामुळे ते येऊ शकली नाही, पण उद्या दोन ते तीन दिवसानंतर ह्याच ठिकाणी आमची निर्भय महाराष्ट्र पार्टीची टिटवाळा शहर कमिटी आहे, तर ह्या मुद्द्यासंदर्भात ती तुम्हाला येऊन भेटतील, ठीक आहे.
हो,
आमचे अध्यक्ष आहेत राजेंद्रजी जाधव, त्याचबरोबर सचिव आनंदजी कोल्हे. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी भेट द्या आणि यांच्या ज्या समस्या आहेत त्या घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.
धन्यवाद.
काय नका बाजू, भाषण नाही. <laughs> या समस्या आहेत, मेन समस्या यांची आहे.
हे समस्या आहे, तुम्ही झाले आभार.
माऊली, काय जीवनामध्ये काय समस्या आपल्याला? रोडला ट्रॅफिक आहे, खड्डे, हम्म थांबवलं लागतं ना,
ट्रॉफिक तर आहेच, येताना आम्हालाच थांबून घ्यायला लागतंय. हां, तसं आहे. पाण्याचा दाब तर कमीच आहे, पाणी तर यायलाच पाहिजे. आम्हालाच वरती चौथ्या मजल्यावर आहे तो त्रास आहे.
त्रास आहे ना, पाणी कमी येतं वगैरे ना.
हां, कमीच आहे.
हम्म बोला,
बाकीच्या समस्या होणार.
आमचं बी तेच आहे.
तेच आहे ना. धन्यवाद. तुम्ही बोला.
चौथ्या माळ्यावरच राहतो ना आम्ही.
जय श्रीराम.
जायचे
जय श्रीराम.
हा
आहे ते चांगलं आहे,
हाय.
<laughs>
आहे ते चांगलं आहे.
असो, धन्यवाद. बघू आपण करू काहीतरी आता यांच्याबद्दल वगैरे.
मोठा कचरा काढा पहिला, मोठा
कचरा ना, हा ते होऊन जाईल ते कचऱ्याचं. इथं कचऱ्याचे खूप त्रास आहे हो, खूप त्रास आहे. आणि केडीएमसी नाही का, तुम्हाला सांगू का ना एक, मी प्रतिनिधींचं माझं हे नाही, पण प्रतिनिधींचं पण केडीएमसीचे कर्मचारी ऐकत नाही,
नाही, कोण नाही ते
नाही.
नाही ऐकत.
कॉन्ट्रॅक्ट आहे ना, ते किती जायचं त्याची.
हा, प्रतिनिधी पण काय करणार सांगा ना.
अहो आता त्या दिवशी समोर पडलं, उचलायला तयार नाही तू.
हम्म है ना.
आता तुझ्या गाडीत ना पडलं तू उचल ना, तू का बॅग पडली तर नाही उचलत.
मी एवढं पाहतो ना, प्रशासन प्रतिनिधी नाही का खूप फाईट करतात आहेत.
हम्म
आता मी एम एल एचं लढलो ना, आता नगरसेवक ज्याला व्हायचं असेल किंवा काय कुणाला अपक्ष लढायचं असेल किंवा कुणाला समाजसेवक आहे तिथं, कोणत्या संस्था आहेत, आता ॲडव्होकेट जोशी पण आहेत, बरेचसे असे, मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत, पण ते खूप वैतागलेले आहेत केडीएमसीच्या अधिकाऱ्यांना, खूप वैतागलेले आहेत,
टोटल कल्याण महानगरपालिका बाद आहे एकदम, थर्ड क्लास एकदम.
एकदम बाधे वगैरे.
चालते तरी असो, तरी मी सगळ्यांना सांगू इच्छितो आणि माझं जे लाईव्ह <clears throat> नेहमी जे बघतात, <clears throat> आपण पण जागे व्हा, प्रशासनाला वठणीवरती आणा आणि जनतेला न्याय मिळवून द्या, कारण का जनताच मालक आहे, जनताच
मालक जनता
अलग जनताच मालक.
मालक आहे. धन्यवाद.